नमस्कार, मी प्रज्ञा आणि तुम्ही पाहताय न्यूज अनकटच्या सकारात्मक बातम्या, जिथे प्रत्येक बातमीत आहे आशेचा किरण. देशभरातील सतरा खासदारांना यंदाचा संसद रत्न पुरस्कार जाहीर करण्यात आलाय. महाराष्ट्राने या पुरस्कारासाठी बाजी मारली असून सुप्रिया सुळे, श्रीरंग बारणे यांच्यासह राज्याचे सात खासदार पुरस्काराचे मानकरी ठरलेत. त्यात खासदार अरविंद सावंत, नरेश म्हस्के, स्मिता वाघ, मेधा कुलकर्णी आणि वर्षा गायकवाड यांचा समावेश आहे. संसदेने नेमलेल्या हंसराज अहिर यांच्या अध्यक्षतेखालील समितीनं ही निवड केली आहे. पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यात शहीद झालेल्या निष्पाप नागरिकांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी तसेच भारतीय लष्कराच्या सन्मानासाठी रविवारी पुण्यात तिरंगा यात्राचे आयोजन करण्यात आले होते. हल्ल्यात शहीद झालेल्या गणबोटे आणि जगदाळे यांच्या कुटुंबियांचाही यात्रेत समावेश होता. यात्रेला पावसातही हजारो नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. पुण्यातील रंगत संगत प्रतिष्ठान आणि आम्ही एकपात्री यांच्या वतीने पहिल्या वंदन राम नगरकर स्मृती पुरस्काराने कलाकार नितीन कुलकर्णी यांचा गौरव करण्यात आलाय. पुरस्कारातून कलाकाराला उत्साह आणि प्रेरणा मिळते. कलाकाराच्या सादरीकरणातून त्याचे विचार रसिकांपर्यंत पोहोचतात. रसिक उत्स्फूर्त प्रतिसाद देतात आणि त्यातून कलाकार आणि रसिक यांचे नाते जुळते, असं मत कोल्हापूर येथील एकपात्री कलावंत सिने अभिनेते नितीन कुलकर्णी यांनी व्यक्त केलंय. महाराष्ट्र लोकसेवा आयोगानं पशुधन विकास अधिकारी आणि सहाय्यक प्राध्यापक पदांच्या तीन हजार पाचशे अकरा पदांसाठी भरती जाहीर केली आहे. या भरतीसाठी अर्ज करण्याची शेवटची तारीख एकोणीस मे म्हणजेच आजची निश्चित करण्यात आली आहे. उमेदवार M P S C dot G O V dot in या अधिकृत वेबसाईटला भेट देऊन अर्ज करू शकतात. मुंबईतील घरांच्या वाढत्या किमतींमुळे शहरालगतच्या कर्जत, पनवेल अशा शहरांमध्ये घर घेण्याचा नागरिकांचा कल वाढलाय. भविष्यातील गरजा ओळखून मध्य रेल्वेने आता कर्जत पनवेल दरम्यान चौथी मार्गिका उभारण्याचा निर्णय घेतलाय. त्याचा फायदा नागरिकांना होणार असून या नव्या रेल्वे मार्गासाठी चारशे एक्क्याण्णव कोटी रुपयांचा खर्च अपेक्षित आहे. रेल्वे मंडळाच्या मंजुरीनंतर नव्या रेल्वे मार्गिकेच्या उभारणीचा शुभारंभही होणार आहे. मे महिन्यात आतापर्यंत परदेशी गुंतवणूकदारांनी तब्बल अठरा हजार सहाशे वीस कोटी रुपयांची गुंतवणूक केल्याची माहिती मिळते. भारत पाकिस्तान तणाव असूनही गुंतवणूकदारांनी भारतीय बाजारात सतत खरेदी केल्याचं स्पष्ट झालंय. यामुळे सेन्सेक्सच्या तीस पैकी सोळा समभागांमध्ये वाढ झाली असून बाजारात सध्या आनंदाचं वातावरण पाहायला मिळतंय.
गौतम अदानी यांची company Adani Defence and Aerospace भारतीय नौदलासाठी पाणबुडी विरोधी युद्ध प्रणाली तयार करणार आहे. यासाठी अमेरिकन कंपनी स्पार्टनसोबत करार करण्यात आलेला आहे. हे तंत्रज्ञान स्वदेशी पद्धतीने विकसित केले जाणार असल्याने पाणबुड्या शोधण्याची, त्यांचा मागोवा घेऊन नष्ट करण्याची क्षमता आता वाढणार आहे. रविवारी I P L सामन्यांमध्ये वेगवेगळे रेकॉर्ड झालेले पाहायला मिळालेत. KL Rahul हा सर्वात जलद आठ हजार टी ट्वेंटी धावा करणारा भारतीय फलंदाज ठरलाय, तर शुभमन गिलने हंगामातील त्याचा एक हजारावा षटकार मारलाय. साई सुदर्शननेही षटकार मारून आपले शतक पूर्ण केलंय. अशा विविध घटनांनी काल क्रिकेटप्रेमींना आनंद दिल्याचं दिसून आलंय. या बातमीसह न्यूज अनकटच्या सकारात्मक बातम्यांमध्ये इथेच थांबूया. अशाच आशादायी बातम्यांसाठी पाहत रहा News Uncut.